सर्वांना दंडवत प्रणाम. श्रीगीता परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी मानस शास्त्री आपल्यापर्यंत धर्माच्या सणांच्या संदर्भात असलेले जे काही महानुभाव पंथीय संप्रदायीन जे नियम आहेत त्या नियमांना पोचवण्याचा प्रयत्न करत असतो. या व्हिडिओच्याद्वारे आपण बघणार आहोत की वर्षातून एकदा येणारी आषाढी एकादशी, विशेष करून महाराष्ट्रामध्ये ज्या आषाढी एकादशीला विशेष असं महत्त्व असतं, वारकरी संप्रदायामध्ये, वैष्णव संप्रदायामध्ये जिला देवशयनी एकादशी म्हणतात, ती देवशयनी एकादशी सर्वत्र साजरी होत असताना पूर्ण महाराष्ट्रभर दिंडीच्याद्वारे, वाऱ्यांच्याद्वारे वारकरी पंढरपूरला जात असतात आणि विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या वर्षभराचं जे पाप आहे ते पाप नष्ट करण्याची प्रार्थना करतात आणि पुण्याचा लाभ घेऊन कळसाचं दर्शन घेऊन घरापर्यंत येतात. महानुभाव संप्रदायामध्ये हे जे काही दिवस मानले गेलेले आहेत त्यांना नपाळते दिवस म्हटलेले आहे. न पाळते शब्दाचा अर्थ असा होतो की ते पाळण्यास योग्य नाही, ते आपल्यासाठी पालन करण्यासारखे नाही आहे, ते आपण पालन करू नये, याचा अर्थ नपाळते. मग असे नपाळते दिवस भरपूर असतात. नवरात्रामध्ये येतात, दसऱ्यापर्यंत असतो, शिवरात्री असते, संकष्ट चतुर्थी असते, चतुर्दशी असते. विशेष करून जे देवीदेवतांचे सण असतात तर ते सण महानुभाव संप्रदायीन भक्तांसाठी, अनुयायांसाठी नपाळते दिवस मानले जातात. नपाळते दिवस असल्याकारणानं <clears throat> आपण एकंदरीत या सगळ्या विधींना समजून घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टींना समजून घ्यायचं आहे. महानुभाव संप्रदाय हा कोणाचा विरोध करणारा संप्रदाय नाही आहे. महानुभाव संप्रदाय हा कोणाचं मत खंडन करणाराही संप्रदाय नाही आहे. हा पंथ, हा धर्म हा एक ईश्वरीय वाक्यानुसार चालणारा संप्रदाय आहे. परमात्मा भगवान गोपालकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगत असतात की सर्व धर्मान परित्यज्य, मग सगळ्या धर्मांचा त्याग करून अर्जुनाला जशी गोष्ट देवाने सांगितली की तू मला शरण ये, त्याच पद्धतीनं जो जो अर्जुन आहे, ज्याला ज्याला कृष्णापर्यंत पोहोचायचे, त्या प्रत्येक अर्जुनाने देवासाठी, धर्मासाठी, आपल्या संप्रदायासाठी अनेक प्रकारच्या मानसिक, शारीरिक, वाचिक, पंथीय, भौतिक, अभौतिक धर्मांचा त्याग करून, देवताजनित देव धर्मांचा त्याग करून, ग्रंथादी धर्माचा त्याग करून ईश्वराला मनोभावे शरण जायचं असतं आणि त्या मनोभावे शरण गेल्यानेच आपल्याला परमात्मा प्राप्त होत असतो. परंतु आपण ह्या समाजाचा, जनतेचा एक हिस्सा लागतो, एक भाग आहे. या भागाकारणे आपल्याला बऱ्याचशा रूढी परंपरा त्यांच्यासारख्या जरी पाळता येत नसल्या तरी त्या आपल्या पद्धतीनं की होईना आपल्याला पाळाव्या लागतील. आषाढी एकादशी असल्याकारणानं वैष्णव संप्रदायीन लोक भलेही त्यांच्या पद्धतीनं तिला साजरी करत असेल तरीही मानव संप्रदायी लोक या दिवशी धर्मच करत असतात आणि तो धर्म केलाच पाहिजे. इतरही लोक धर्म करतायत तर तुम्हीही धर्मच केला पाहिजे, विशेष करून केला पाहिजे. आज पंधरा वीस दिवसापासून पंचवीस दिवसापासून निघालेले वारकरी पंढरीच्या दर्शनाच्या अपेक्षेनं लालसेनं तिथपर्यंत पोहोचत आहे. ऊन, वारा, पाऊस याचा त्याग करून ते तिथपर्यंत जात आहेत. आपण तर त्यापैकी कुठलीही गोष्ट करत नसून फक्त आपण घरामध्ये चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे देवाचं धर्माचं नाव आपण घेऊ शकतो, ईश्वराचं नामचिंतन करू शकतो. या एका दशेच्या दिवशी विशेष करून आपल्याला धर्म करता आला पाहिजे. आपल्यासाठी आपला परमात्मा सर्वस्व आहे. या कारणानं आपण देवपूजा वंदन, प्रसाद वंदन, नामस्मरण, पारायण असे अनेक विधी करण्यासाठी प्रवृत्त झालं पाहिजे आणि ह्या दिवसाचा विशेष करून आपण सर्वांनी लाभ घेतला पाहिजे. आषाढी एकादशी ही वैष्णव संप्रदायामध्ये देवशयनी एकादशी असते, म्हणजे क्षीरसागरामध्ये विष्णू नारायण झोपी जातात अशी आख्यायिका आहे. आपल्याला त्या संदर्भाशी कुठलंही घेणं देणं नसून आपल्याला फक्त या दिवशी धर्म करायचा आहे. देव जितका जवळ करता येईल तितका आपल्याला नामस्मरण करायचे, धर्मग्रंथ वाचायचे, भगवद्गीता वाचायचे, सूत्रपाठ वाचायचे, अनेकही जे काही पारायणे पारायण स्वरूप जे काही स्तोत्र असतील, कवच असतील ते आपण त्या दिवशी नित्यनियमाने पठण करून सर्वांनी परिवाराने मिळून जर असा धर्म केला तर नक्कीच मला वाटतं तुमच्या घरापर्यंत परमात्मा आल्याशिवाय राहणार नाही. ही आषाढी एकादशी मानव संप्रदायामध्ये नपाळते दिवस म्हणून पाळली जाते. या दिवशी बाहेर जे साधक आहेत, संन्यासी साधकांसाठी तर नियमच आहे की त्यांनी आश्रमामध्ये राहून, मंदिरामध्ये राहून दिवसभर देवधर्म करावा. या दिवशी विशेष करून महानुभाव संप्रदायाचे जे जे महंत आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ महंत आहेत, तेरा आमनाय आहेत आणि त्याही खालोखाल ज्या गाद्या आहेत, महंत्या आहेत, त्या महंत्यांना लाभलेली, परंपरेनुसार लाभलेली ईश्वरीय अनमोल संबंधाने पुणीत झालेली अशी प्रत्येकाजवळ देवपूजा आहे. त्या देवपूजेला प्रत्येकजण आज खास करून आज बाहेर काढत असतो. जुन्या जुन्या पिढीच्या परंपरेच्या देवपूजा बाहेर काढून लोक त्या देवपूजेंना नमस्कार करतात, वंदन करतात, प्रसाद वंदन करतात. अशा अप्रतिम अशा देवपूजा आजच्या दिवशी बाहेर येतात आणि लोक त्याचा असा अनर्घ्य लाभ घेत असतात. हा लाभ मला वाटतं प्रत्येक साधकाने घेतला पाहिजे. संतजन, साधुसंत, भिक्षुक मंडळी, महंत मंडळी या गोष्टीच्या लाभामध्ये आहेतच, परंतु गृहस्थ लोकांसाठी, अनुयायी लोकांसाठी ही लाभाची पर्वणी आहे. म्हणून सर्वांनी एकत्र येऊन घरातून बाहेर निघून देवपूजा वंदन करायसाठी निघलं पाहिजे, बाहेर पडलं पाहिजे. बाहेर आपापल्या प्रदेशामध्ये, आपल्या आपल्या भागामध्ये भरपूर आश्रमांनी देवपूजा आहे, त्या देवपूजांना नमस्कार करण्यासाठी, वंदन करण्यासाठी बाहेर पडा.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने मला वाटतं खानदेश भागामध्ये आठ पंधरा दिवसापर्यंत देवपूजा चालू असते. कनाशीला खूप मोठी देवपूजा असते. बाकी इतरही खानदेशातील मोठी मोठी संस्थानं आहेत, ठिकाणं आहेत, त्या ठिकाणीही देवपूजा असते. आणि इकडं पश्चिम, पूर्व आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा फलटणपर्यंत, साताऱ्यापर्यंत, इकडं नागपूरपर्यंत, इकडं मुंबईपर्यंत खूप मोठा देवपूजेचा उत्सव साजरा होत असतो. आणि ह्या देवपूजेला वंदन करण्यासाठी आपण सर्वांनी गेलंच पाहिजे अशी आपणा सर्वांना मी कळकळीची विनंती करतो. या दिवशी आपल्याला जे जमेल ते दानपुण्य करायला करायचा प्रयत्न करा. या दिवशी जमेल तितका प्रसाद वंदनाचा लाभ घ्या. जे ईश्वराच्या संबंधाला गेलेले वस्त्र आहेत, ज्या ईश्वराच्या संबंधाला गेलेले धातू आहेत, ज्या ईश्वराच्या संबंधाला गेलेले सर्वज्ञांच्या पवित्र करकमलाने, पवित्र पदस्पर्शाने पावन झालेले असे काही पवित्र प्रसाद तुल्य विशेष आहे, ते विशेष वर्षातून एकदा आपल्याला नमस्कार करायला भेटत असेल तर आपण नक्कीच त्याचा लाभ घेतला पाहिजे. आपापल्या जवळच्या आश्रमांनी गेल्यानंतर, मंदिरांनी गेल्यानंतर, संस्थेमध्ये गेल्यानंतर तिथं आपण प्रथमतः त्या संस्थेचे, त्या आश्रमाचे नियम पाळले पाहिजे. देवपूजेचे एक विशिष्ट नियम आहेत. देवपूजेला आपण नमस्कार करण्यासाठी गेलो असताना आपण तिथे सुचिरभूत होऊन गेलं पाहिजे. सुचिरभूत होऊन घरूनच जा, परंतु तिथं गेल्यानंतरही आपल्याला डोक्याला रुमाल बांधा. डोक्याला रुमाल बांधण्याची जी सवय आहे तिच्या पाठीमागचा शास्त्रार्थ असा आहे की आपल्या डोक्यामध्ये सहस्त्राधार चक्र असते आणि ज्यावेळेस आपण ईश्वराला नमस्कार करतो, काहीतरी चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा प्राप्त करतो, तर ती ऊर्जा आपल्या शेंडीच्याद्वारे आभामंडलामध्ये जाऊ नये म्हणून डोक्यावरती कपडा टाकून विशेष करण्याची किंवा नमस्कार करण्याची, धार्मिक कार्य करण्याची परंपरा आहे. ज्यावेळेस आपण एखादी पॉझिटिव्ह एनर्जी ग्रहण करत आहोत, चांगली ऊर्जा ग्रहण करत आहोत, ती आपल्या शरीरामध्येच खेळती राहावी, आभामंडलामध्ये जाऊ नये आणि आपल्याला त्याचा पॉझिटिव्हच सकारात्मक लाभ मिळावा म्हणून डोक्यावरती कपडा ठेवण्याची परंपरा आहे. अनेक संप्रदायामध्ये, मंदिरामध्ये बिना कपडा ठेवल्याची, टोपी घातल्याची जाऊ देत नाही. आपणही टोपी घालून अथवा डोक्यावरती रुमाल, साडीचा पदर घेऊन जसं जसं आपल्याकडे काही वस्त्र असेल त्या वस्त्राने आपलं डोकं झाकूनच देवाला नमस्कार केला पाहिजे. कपाळावरती विशेष करून आपण लक्ष द्यावं की कपाळावरती केस आले नसावे. जे केस देवाला, देवपूजेला, प्रसादाला लागू नये याची विशेष करून आपण दक्षता घेतली पाहिजे.
मंदिराच्या बाहेरच जे पाणी ठेवलेलं असतं त्या पाण्याने स्वच्छ हात धुवावे, हात सोवळे करावे. त्यानंतर हात सोवळे करून कुठल्याही आपल्या अंगावरती घातलेल्या किंवा इतरही वस्त्राला, जमिनीला, भिंतीला स्पर्श न करता फक्त देवाच्या तकटांना किंवा विशेषाला स्पर्श करून आपण देवाला वंदन केलं पाहिजे. त्यानंतर यथोचित आपण विडा व्हावा, तिथं जे साधू असतील त्यांना आपण नमस्कार करावा, दंडवत करावा, यथायोग्य त्यांना आपण दान दक्षिणा द्यावी आणि तिथूनच आपण पुढील देवपूजेसाठी जावं. अथवा आपल्याला तिथंच ती देवपूजा करूनच घरी जायचं असेल तर विधिवत त्या बाबांना, तिथल्या महंतांना दंडवत करून आपण त्यांना विचारलं पाहिजे की बाबा, ही जी आम्ही देवपूजा नमस्कार केली आहे, वंदन केली आहे, या देवपूजेचं आम्हाला महत्त्व सांगा. ही देवपूजा आपल्या पिढीमध्ये कशी आली, हे प्रसाद नेमके कुठल्या अवताराचे आहेत आणि कधीचे आहेत, या मूर्ती कट कुठल्या अवताराच्या आहेत, कधीच्या आहेत, ज्या ज्या विशेषांना आकार दिलेले आहेत ते आकार दिलेले विशेष कोणते, जेणेकरून आपल्याला ती लीळांच्याद्वारे किंवा माहितीच्याद्वारे स्वामींपर्यंत पोहोचता येईल. तास दोन तास आपल्याला स्वामी कळतील, समजतील, आपल्यापर्यंत स्वामीजींची काही ना काहीतरी माहिती पोचेल आणि मग आपण आपल्या घरी ज्यावेळेस स्मरण करू, धर्म करू, त्यावेळेस आपल्याला देव आठवायला सोपा जाईल. याकरता आपण सर्वांनी देवपूजा करण्यासाठी बाहेर निघा, धर्म करा आणि धर्म करून आपल्या आपल्या धर्माला दृढ करा. दृढवत जर धर्म केला तर नक्कीच परमात्मा आपल्याला या जन्मामध्ये प्राप्त होऊ शकतो किंवा आपल्याला आपला अधिकार वाढवून नक्कीच एक चांगलं साधक बनता येईल. आपापल्या धर्माप्रती आपली आसक्ती ठेवा, आपापल्या धर्माचं ज्ञान ठेवा आणि एक जागरूक वासनिक होण्याचा प्रयत्न करा. आपण हे ज्ञान श्रवण केल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. आणखीन नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आमच्या चॅनलच्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आशा बाळगतो की आपल्याला हा व्हिडिओ पसंत आला असेल. दंडवत प्रणाम, धन्यवाद.